नमस्कार मित्रांनो, चंद्रमुखी चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात घर करणारी लोकप्रिय मराठी अभिनेत्री अमृता खानविलकर चाहत्यांची आवडती आहे. तिने साडेमाडे तीन चित्रपटात साकारलेली भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. मराठी सोबतच ती हिंदी चित्रपटांमध्येही दिसते. ती नुकतीच इम्रान हाशमी सोबत तस्करी या हिंदी वेबसिरीजमध्ये दिसली होती. अमृता तिच्या कामासोबतच तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे देखील चर्चेत असते. तिने हिंदी अभिनेता हिमांशू मल्होत्रा सोबत लग्न केलंय. त्यांच्या लग्नाला तब्बल अकरा वर्षाहून जास्त झाली आहे. त्यापूर्वीपासून अमृता हिमांशूला ओळखते. मात्र अमृता तिच्या सासरी राहत नाही. एका मुलाखतीत तिने याचं कारण देखील सांगितलं आहे. अमृता ही मूळची मुंबईची व हिमांशू मूळचा दिल्लीचा रहिवासी आहे. अमृता अधिकतर मराठी सिनेमा करताना दिसते, त्यामुळे तिचे मुंबईत जास्त काम असते, तर हिमांशूची अनेक कामे दिल्लीत असतात, त्यामुळे तो दिल्लीला आपल्या आईसोबत राहतो. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीमध्ये अमृता म्हणालेली, आम्ही दोघं बरंच भांडतो, आमच्यात बरेच मतभेद होतात आमच्यात बरेच मतभेद होतात पण तरीही आम्ही एकत्र राहतो. हिमांशू बऱ्याचदा त्याच्या आईजवळ दिल्लीला राहतो. तो त्याच्या आईला सांभाळतो आणि मी कामानिमित्त मुंबईत असते. सोशल मीडियावर ब्लॉक अनब्लॉक करणं आमच्यासाठी खेळ आहे, पण चांगल्या किंवा वाईट परिस्थितीत कायमच आम्ही एकमेकांच्या बरोबर उभे असतो, असं म्हणत अभिनेत्रीने नवऱ्यापासून वेगळं राहण्याचं कारण चाहत्यांना सांगितलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.